नमस्कार, आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. स्मारकास मान्यता, मात्र जागेचा वाद. मनमोहन सिंग यांच्या अंत्यविधीनंतर काँग्रेसकडून सरकारच्या भूमिकेवर नाराजी. नेक्स्ट न्यूज, धनंजय मुंडे यांची हकालपट्टी करा, संतोष देशमुख हत्या प्रकरण मूक मोर्चानंतर मागणी. पुढची बातमी पहा. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आता डिजिटल होणार आहे. देशातील अन्य विद्यापीठांसाठी उपक्रम मार्गदर्शक ठरेल. म्हणजे डिजिटल विद्यापीठ स्थापन करण्याचा राज्यातील हा पहिलाच प्रयत्न असून हा प्रयोग देशातील सर्व विद्यापीठांसाठी मार्गदर्शक ठरेल. ओके, ही अतिशय महत्त्वाची आणि मोस्ट I am P आज घडीची न्यूज आहे. डन, पुढे चला. त्यानंतर loksatta रविवार विशेष, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याविषयीचे आर्टिकल आलेले आहेत, जे काही आपल्यासाठी गरजेचे आज घडीला नाही आहेत. यांच्याबद्दल आपण पूर्वीच माहिती पाहिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओज पाहून घेऊ शकता, त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. नेक्स्ट बातमी आहे पहा, पाच वर्षांत एस टीच्या पाच हजार बसेस भंगारात, माहिती अधिकारातून तपशील उघड झालेलं आहे. आता पाच हजार बसेस जर भंगारात गेलेली असतील तर मग आता बसेसची संख्या नव्याने भरती केव्हा होईल किंवा नवीन बसेस खरेदी केव्हा केली जाईल याबद्दल आता आशंका निर्माण होत आहे. पुढे चला. अनिस म्हणजेच काय, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे चला व्यसन बदनाम करूया अभियान, कारण थर्टी फर्स्टची पार्टी दिवशी दारू किंवा दारूच्या व्यसनी जी युवा आहे ते जाऊ नये यासाठी त्यांनी दूध प्या, दारूऐवजी तुम्ही दूध प्या अशा पद्धतीचं ते आवाहन करत आहेत. नेक्स्ट न्यूज, सई परांजपे यांना पद्मपाणी पुरस्कार. भारतीय सिनेसृष्टीतील अतुलनीय योगदानाबद्दल दिला जाणारा पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ निर्माता, दिग्दर्शक, पटक पटकथाकार, निर्माता, लेखिका व नाटककार प्रदूषण सॉरी पद्मभूषण सई परांजपे यांना जाहीर करण्यात आला आहे. ओके, ही फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन आहे, कंबाईन परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरेल, त्यानिमित्ताने लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे चला, जल जीवन मिशनची कामे निकृष्ट दर्जाची, बॅकवर्ड लिंकेजेस काय आहे तर जल जीवन मिशन आहे. प्लीज एक वेळ तुम्ही जल जीवन मिशनला इंडिया इयरबुकमधून कव्हर करून घ्या. अद्याप आलेलं नाही आहे इंडिया इयरबुक, दोन हजार पंचवीसच्या मार्च महिन्यामध्ये आपल्याला मिळून जाईल, त्यावेळेस हे बॅकवर्ड लिंकेजेस कव्हर करायचं असतं. यू पी एस सी प्रश्न यावरून विचारू शकते. ओके, पुढे चला. त्यानंतर loksatta आज रविवार असल्या कारणाने एडिटोरियल पेज नसतं, तर अशा पद्धतीने आजचं loksatta वृत्तपत्र इथे संपतं. पहा, एकही बातमी गरजेची नव्हती, पण आपल्याला पेज व्ह्यू पाहिजे होते. पहा, त्यानिमित्ताने ही लेक्चर रेकॉर्ड केला आहे मी, बाकी खरंच काही आवश्यकतेचं नाही. त्यानंतर इंडियन एक्सप्रेसला पाहूयात याच्यात काही आहे का. तर पहिलीच बातमी आहे, Musk back H one B one visa, says will go to war, ask critics to take big step back. पहा, एच वन बी व्हिसा अगदीच डोनाल्ड ट्रम्प यांनी स्टॉप केलेला होता, सर्वांना माहिती आहे. मग इलॉन मस्क यांनी परत एकदा त्यांची एंट्री करणार आहेत व अगदी याचा फायदा कोणाला होईल तर भारतीयांना याचा फायदा नक्की होईल. त्याचसोबत पहा प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये पण आपण पाहिलेलं आहे इम्पॉर्टन्स अमेरिकेला भारताचं. ओके, मग अगदी त्याच दरम्यान आता इथं आकडेवारी आहे, to find hard technical skills in the U S is difficult and Indian professionals play a role in plugging this gap. Number says it all. In fiscal year two thousand twenty three of the two point six five lakh H one B visa issued by the U S, seventy percent were Indians. Okay, दोन हजार तेवीसमध्ये दोन पॉईंट पासष्ट लाख व्हिसा व्हिसा देण्यात आले यू एसकडून, त्यापैकी जे बहात्तर टक्के, सॉरी इथं पंच्याहत्तर झालेला आहे, तर बहात्तर टक्के जे व्हिसा देण्यात आले ना ते भारतीयांना व्हिसा देण्यात आले होते. त्यामुळे अगदीच भारताचं इम्पॉर्टन्स त्यांना खूप आहे अमेरिकेसाठी. भारतामध्ये पहा से संधी खूप कमी आहेत. ओके, आता अगदीच युनिव्हर्सिटीमधून मी पासआउट झालो, माझ्याकडे इंटरेस्ट आहे, मला I T सेक्टरमध्ये काम करायची इच्छा आहे, बरोबर, पण ज्यावेळेस मी रिसर्च करेन किंवा I T सेक्टरमध्ये एखादे काम करेल ना, सॉफ्टवेअर एखादे तयार करेल ना, तर याला इथं खरेदी करायला कोणी तयार नसतं. ओके, मग इथं खरेदी का करत नाही तर सर्वांना पायरेटेड पाहिजे आहे ना, मग हेच कारण आहे. पण तुम्ही ज्यावेळेस यू एस एमध्ये जाता ना, तुमच्या हे जे सॉफ्टवेअर तुम्ही डेव्हलप केलं ना, तिथं बरोबर तुम्हाला तिथं अगदीच तुमचं जे सॉफ्टवेअर वगैरे आहे ना त्याला व्हॅल्यू मिळते तिथे. ओके, व्हॅल्यू प्राप्त झाल्यानंतर पहा भारतीय जे आहेत ते परकी सॉरी परदेशामध्ये नक्कीच जाण्यासाठी प्रयत्न करत असतात. का तर तिथं व्हॅल्यू मिळत नाही, तिथे व्हॅल्यू मिळते. मग अगदीच पहा आपल्या कामाला जिथं आपण व्हॅल्यू मिळते ना अगदीच आपण तिथं पण जाण्याचा प्रयत्न करतो. मग याच कंडिशननुसार भारतीय जे नागरिक आहेत ना ते अमेरिकेत शिफ्ट होण्याच्या जास्त कगारवर आहेत किंवा पण बहात्तर टक्के जे नागरिक एच वन बी व्हिसा मिळवलेले आहेत. ओके, व भारतीय तिथं अगदीच गेल्यानंतर त्यांना तिथं व्हॅल्यू मिळाली, पण यू एस एला काय मिळालं पहा, अगदीच कमी किमतीमध्ये लेबर मिळालं. कारण पहा तिथे अमेरिकन्स आहेत पण तिथं डिफिकल्ट आहे अमेरिकन्स त्या पोस्ट पोझिशनसाठी फाइंड आउट करणं, जसं गुगलचे सी ई ओ वगैरे आहेत ना, अगदी त्याच कंडिशननुसार पहा. ओके, यामुळे अगदीच भारत हा देश त्यांच्यासाठी एक व्हॅल्युएबल आहे असं तुम्ही म्हणू शकता. परीक्षेला प्रश्न जर आला की भारतातून ब्रेन ड्रेनची समस्या जास्त आहे तर मग काय ड्रेन ब्रेन ड्रेन आपल्या भारतामध्ये काय होतं जास्त, तर अगदीच पहा याची कारणं आहेत की आपल्या देशामध्ये व्हॅल्यू त्या पद्धतीने मिळत नाही. जरी शिक्षण तसं झालं तर रिसर्च आपल्याकडे पहा अगदी नगण्य आहे रिसर्च. ओके, आता सध्याला वन नेशन वन सबस्क्रिप्शन हे प्लॅन येत आहे, मग ते आल्यानंतर पाहूयात त्याची इम्पॅक्ट कशा पद्धतीने होतील किंवा आपल्याला पण रिसर्च करण्यामध्ये त्याची हेल्प होईल होईल का. जर हेल्प होत असेल तर पहा सर्वजण इथंच काम करतील, अन्यथा अगदीच आपल्यासाठी मग भारतामध्ये व्हॅल्यू नाही असं इथं कन्सिडर करावं लागेल. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, आता डायरेक्टली जे महत्त्वाचे न्यूज आहे तिथेच जाईन मी, कारण हे संपूर्ण बातम्या तर आपण पाहिलेल्या आहेत व ॲडव्हर्टाईज वगैरे आलेली आहेत, स्किप करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर डायरेक्टली आपण पाहूयात एकोणीसशे चोवीसचं बेळगाव अधिवेशन. ओके, शंभर वर्ष झाली पहा बेळगाव अधिवेशनाला व अगदीच दोन तीन दिवसाखाली पण राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे वगैरे तिथंच गेले होते. कशासाठी? तर बेळगावचं अधिवेशन त्यांनी परत एकदा भरवत होते काँग्रेस संबंधी. ओके, पण मनमोहन सिंग यांची डेथ झाल्यानंतर ते थोडंसं अधिवेशन गुंडाळण्यात आलं. अगदी त्याच धर्तीवर पहा आपण आता पाहणार आहोत एकोणचाळीसावं अधिवेशन बेळगाव येथे झालेलं. ओके, एकोणीसशे चोवीसमध्ये काँग्रेसचं एकोणचाळीसावं अधिवेशन झालेलं होतं. कुठे झालेलं होतं? तर बेळगाव येथे. बेळगावचं अधिवेशन कोणी हेड केलेलं होतं एकोणचाळीसावं अधिवेशन? तर गांधी यांनी. परीक्षेला इथून बिलकुल प्रश्न येतो पहा, कारण खूप मोस्ट I am P हा प्रश्न आहे, कारण एकमेव अधिवेशन गांधीजींनी लीड केलं होतं ते आहे बेळगावचं अधिवेशन एकोणीसशे चोवीस. मग आता हे अधिवेशन समजून घेण्यासाठी थोडंसं बॅकग्राऊंड समजणं गरजेचं आहे व इथून डायरेक्टली कंबाईन परीक्षेला किंवा तुमचं ही जी हिस्ट्री आहे ना ती रिवाईज होईल व कंबाईन परीक्षेला प्रश्न नक्की येतील. तर पहा, सर्वांना माहिती आहे महात्मा गांधी रिटर्न अमे सॉरी आफ्रिकेतून महात्मा गांधी कधी रिटर्न आले होते? तर अगदीच पहा एकोणीसशे पंधरामध्ये भारतात महात्मा गांधी रिटर्न आले, बरोबर. मग महात्मा गांधी भारतामध्ये रिटर्न आल्यानंतर त्यांनी काय केला पहा, संपूर्ण भारत देशाचा दौरा वगैरे केला, बरोबर आहे. मग त्याच दरम्यान आलं एकोणीसशे एकोणीसचं मॉन्टेग्यू चेम्सफर्ड ॲक्ट आला, बरोबर आहे. याचसोबत आणखीन एक घटना घडली, खिलाफत मुवमेंट. ओके, आणि चार एप्रिल सॉरी तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी घटना काय घडली पहा, तर जालियनवाला बाग मासाकरी तिथं घडली. ओके, मग जालियनवाला बाग घडल्यानंतर लगेच महात्मा गांधी यांनी काहीतरी पावलं उचलणं गरजेची आहेत असं त्यांना लक्षात येऊन त्यांनी पहा एकोणीसशे वीसमध्ये पहिली कोणती मुवमेंट त्यांनी चालू केली होती, तर नॉन कॉर्पोरेशन मुवमेंट त्यांनी चालू केली एकोणीसशे वीसमध्ये. पण पहा अगदीच नॉन कॉर्पोरेशन मुवमेंट चालू झाली, पण त्याला थोडंसं हिंसक वळण कधी लागलं तर एकोणीसशे बावीसमध्ये याला हिंसक वळण लागलं. कुठं? तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे चार फेब्रुवारी एक एकोणीसशे बावीसमध्ये चौरी चौरा येथे एक घटना घडली. पोलीस स्टेशनला डायरेक्टली आग लावून टाकण्यात आली. मग ही घटना घडल्याचं पाहून लगेच महात्मा गांधी यांनी आठवड्याच्या भरातच त्यांनी काय केली पहा, जे नॉन कॉर्पोरेशन मुवमेंट त्यांनी एकोणीसशे वीसमध्ये चालू केली होती त्याला त्यांनी सस्पेंड केलं, बरोबर. मग नॉन कॉर्पोरेशन मुवमेंट सस्पेंड झाल्याचं पाहून लगेच मार्चमध्ये महात्मा गांधी यांना अटक करण्यात आली व अटक झाल्यानंतर पहा त्यांना सहा वर्षांची शिक्षा झाली. ओके, सहा वर्षांची त्यांना शिक्षा झाली. पण पहा एकोणीसशे बावीसमध्ये त्यांची अटक झाली की त्यांना हेल्थ रिझन्सवरती एकोणीसशे चोवीसमध्ये नाईन्टीन ट्वेंटी फोर जानेवारी, ओके बारा जानेवारी I think date आहे, ओके बारा जानेवारी एकोणीसशे चोवीसला त्यांना रिहा करण्यात आलं. पहा जेलमधून त्यांना बाहेर सोडण्यात आलं, का तर हेल्थ कंडिशन्स होते. मग पहा एकोणीसशे चोवीसला ते बाहेर आल्यानंतर अगदीच संपूर्ण जे भारतातील तत्कालीन जे नेते होते ना ते गांधी महात्मा गांधी यांना भेटायला नक्की जायचे. ओके, त्यांच्याकडे अगदीच भेटायला वगैरे जात असत. मग या दरम्यानच्या काळात काय झालं, महात्मा गांधी ज्यावेळेस जेलमध्ये होते एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे चोवीस दरम्यानच्या काळात काय झालं हे थोडंसं घटनाक्रम माहिती असणं गरजेचं आहे. तर पहा एकोणीसशे बावीसला एक अधिवेशन भरलेलं होतं. कुठे भरलेलं होतं हे आता आता आपण काय पाहिलं पहा, एकोणीसशे चोवीसचं अधिवेशन एकोणचाळीसावं होतं, बरोबर. मग एकोणीसशे तेवीसचं अधिवेशन कितवं असेल तर एक अडतीसावं असेल व एकोणीसशे बावीसचं अधिवेशन कितवं असेल मग तर अगदीच पहा ते होतं सदतीसावं अधिवेशन होतं हे. ओके, काँग्रेसचं हे सदतीसावं अधिवेशन होतं व हे अधिवेशन कुठं भरलेलं होतं? गया येथे. ओके, व याचे अध्यक्ष कोण तर दास व अगदीच मोतीलाल नेहरू यांचे मित्र चित्तरंजन दास. मग पहा एकोणीसशे बावीसावं सॉरी एकोणीसशे बावीसमधलं हे सदतीसावं अधिवेशन होतं. मग या सदतीसाव्या अधिवेशनामध्ये मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास त्यांचे मित्र यांनी एक प्रस्ताव मांडला. पहा आता प्रस्ताव काय होता बेसिकली तर पहा महात्मा गांधी यांना अटक कधी झाली होती म्हटलं मी तर एकोणीसशे बावीसमध्ये मार्च महिन्यामध्ये त्यांना अटक झाली व नॉन कॉर्पोरेशन मुवमेंट जी महात्मा गांधी यांनी चालू केली होती ती थांबलेली होती. मग पहा आता मोतीलाल नेहरू किंवा तत्कालीन जे नेते होते ना त्यांच्याकडे आता अगदी मुवमेंट कशा पद्धतीने पुढे हाताळायची हे त्यांना माहिती नव्हतं किंवा म्हणजे आता काय करायचं आपण अशा पद्धतीने म्हणजे त्यांच्याकडे पुढे व्हिजन नव्हतं. ओके, मग ह्या व्हिजनमध्ये आता आपण काय करायचं असा त्यांच्याजवळ समोर प्रश्न होता. मग त्यांनी काय केले पहा, विचार केले आपण काय करूया म्हटले की आता जे एकोणीसशे एकोणीसमध्ये जो मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा आलेला आहे मग त्यानुसार आपला इलेक्शन लढण्याची जी परवानगी देण्यात आलेली आहे मग आपण काय करूयात आता डायरेक्टली लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये जाऊयात. ओके, विधानसभा किंवा कायदे मंडळामध्ये जाण्याचा प्रयत्न करूयात आपण. ओके, आता तिथे विधानसभा असं म्हणू नका तुम्ही, आताची आहेत ही नावं, पूर्वीचं तत्कालीन कायदेमंडळ. ओके, पूर्वीचं तत्कालीन कायदेमंडळामध्ये आपण जाऊयात असं मोतीलाल नेहरू यांनी प्रस्ताव मांडला. पण या प्रस्तावाला कोणी विरोध केला तर अगदीच पहा सी राजगोपालचारी हे नाव लक्षात ठेवा, सी राजगोपालचारी आणि राजेंद्र प्रसाद. ओके, राजेंद्र प्रसाद यांनी या हे बोधगया येथे जो सेशन झालेलं होतं त्या सेशनमध्ये जो प्रस्ताव मांडण्यात आलेला होता त्याला त्यांनी डायरेक्टली विरोध केला राजेंद्र प्रसाद यांनी की नाही असं करायचं नाही, आपण आपण कायदेमंडळात जायचंच नाही किंवा ब्रिटिशांना आपण सपोर्ट करायचाच नाही, कायदेमंडळामध्ये जायचं नाही. का तर लहू मुलग गया, म्हणजे एकदा तुम्हाला सवय लागली ना की तुम्ही वारंवार तिकडेच जाता, म्हणजे तुम्ही एकदा पॉलिटिक्स पॉलिटिक्समध्ये गेलात ना तर तुम्ही येऊ शकत नाही. अगदी त्याच धर्तीवर तुम्ही यू पी एस सीचं पण तसंच म्हणू शकता. पहा यू पी एस सीमध्ये तुम्ही यायला याल परंतु या प्रोसेसरमधून तुम्ही बाहेर पडू शकत नाही. अगदी चिंगम टाईप आहे हे, म्हणजे खायला तुम्ही चघळायला चघळू शकता पण थुकू पण शकत नाही व गिळू पण शकत नाही, अशी सिच्युएशन होते. ओके, आता अगदीच म्हणजे यू पी एस सी तुम्हाला बिलकुल सोडेल परंतु तुम्ही यू पी एस सीला सोडू शकणार नाहीत, अगदी त्या पद्धतीने आहे लहू मुलग गया. ओके, मग राजेंद्र प्रसाद यांनी म्हटले नाही लहू मुलग गया त्यामुळे तुम्ही जायचं नाही. मग त्यांनी काय केले पहा, काँग्रेस सोडली. कधी एकोणीसशे तेवीसमध्ये त्यांनी डायरेक्टली काँग्रेस सोडली. मग एकोणीसशे तेवीसचं सेशन पण आपल्याला थोडंसं पाहणं गरजेचं आहे ना, तर पहा एकोणीसशे तेवीसमध्ये कुठं स्वराज्य पार्टी स्थापन झाली. ओके, स्वरा हां स्वराज पार्टीच आहे. स्वराज्य पार्टीच कोणी स्थापन केली तर मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी. ओके, मग एकोणीसशे तेवीस डिसेंबरमधील जे अधिवेशन होतं ते किती होतं? आत्ताच आपण पाहिलं पहा इथे किती, आता अडतीसावं होणार होतं. हे अडतीसावं अधिवेशन कुठं आहे मग पहा, तर काकीनाडा येथे आहे. ओके, काकीनाडा कुठं आहे आजला? तर अगदीच आंध्र प्रदेशमध्ये आहे पहा काकीनाडा. व अडतीसावं हे अधिवेशन होतं व याचे अध्यक्ष कोण होते? तर मोहम्मद अली होते. ओके, मग ही घडामोडी महात्मा गांधी जेलमध्ये असतानाची संपूर्ण झालेली होती, बरोबर आहे. स्वराज पार्टी स्थापन झाली होती व हे अगदीच कायदेमंडळामध्ये जाण्यासाठी तत्पर होते. व मोहम्मद अली यांचं जे अधिवेशन झालं ना एकोणीसशे तेवीसचं, यांच्या अंतर्गत पहा काहीच डिसिजन घेण्यात आले नाहीत. फक्त अधिवेशनमध्ये यांनी प्रस्ताव ठेवला की आपण आता नेक्स्ट अधिवेशन कुठं भरवायचं आहे, तर आपल्याला एकोणचाळीसावं अधिवेशन भरलं जाईल डिसेंबर महिन्यामध्ये, पुढल्या वर्षी आपल्याला अधिवेशन भरवायचं आहे, असं त्यांनी फक्त प्रस्ताव पारित करून घेतलेला होता, बरोबर आहे. मग पहा, पूर्वी नियोजित अध्यक्ष वगैरे नव्हते की पुढल्या वर्षी कोण नियोजित अध्यक्ष वगैरे, तसं काहीच नव्हतं. पण जानेवारी महिन्यामध्ये, हे डिसेंबर महिन्यामधील घटना आहे पहा, मग जानेवारी महिन्यामध्ये अगदीच महात्मा गांधी जेलमधून बाहेर आले हेल्थ कंडिशन्सवरती. मग बाहेर आल्यानंतर पहा अगदी त्यांच्याकडे लीडर्स येणं जाणं वगैरे करत होते. मग इंडियन नॅशनल काँग्रेसची धुरा आता कोणाकडे जाईल याबद्दल पण थोडासा प्रस्ताव चालू होता. मग याच दरम्यानच्या काळामध्ये पहा महात्मा गांधींकडेच आपण काय देऊयात, तर अधिवेशनाची सर्व सूत्रे आपण महात्मा गांधींकडे देऊयात, या कारणावरून त्यांनी काय केलेलं आहे पहा. मग एकोणीसशे चोवीसचं जे डिसेंबर महिन्यामधील चोवीस सॉरी एकोणचाळीसावं जे अधिवेशन भरलं ते महात्मा गांधी यांनी लीड केलं. ओके, मग या अधिवेशनामध्ये नेमकं याचं इम्पॉर्टन्स काय एकोणीसशे चोवीसच्या अधिवेशनाचं, तर महात्मा गांधी यांनी पहि हेच आहे एकमेव अधिवेशन यांनी लीड केलं महात्मा गांधी यांनी, हेच आहे एकोणीसशे चोवीसचं. मग यासाठी आपण हे अधिवेशन लक्षात ठेवतो एकोणचाळीसावं अधिवेशन. व आणखीन यामधलं एक इम्पॉर्टन्स म्हणजे त्यांनी काय केलं पहा, हे स्वराज्य पार्टीची स्थापना करण्यात आलेली होती त्याला त्यांनी मान्यता दिली की बाबा तुम्ही काम करू शकता. पण त्यांनी काय म्हटले चित्तरंजन दास आणि राज सॉरी चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी की बा ठीक आहे ना, जर तुम्ही आम्हाला परमिशनच देतात तर मग आम्ही आमची पार्टीच पूर्ण इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये घेऊन येऊ शकतो ना. कारण महात्मा गांधी यांनी काय म्हटले पहा बेसिकली की तुम्ही कायदेमंडळात जाणार आहात ना तर जाऊ शकता, पण एक कंडिशन आहे. ओके, एक कंडिशन काय आहे तर तुम्हाला खादी पेहराव करायचा आहे, म्हणजे खादी घालूनच तुम्हाला कायदेमंडळात बसायचं, तुम्ही दुसरे कपडे घालून जाऊ शकत नाही. फक्त खादी घाल सॉरी खादीला अक्सेप्ट केलं तरच तुम्ही मान्यता आहे, म्हणजे तुम्ही इंडियन नॅशनल काँग्रेसचे असाल, अन्यथा तुम्ही इंडियन नॅशनल काँग्रेस नाही, तुम्ही इंडियन नॅशनल काँग्रेस मधून सोडून जाऊ शकता. हे दोन कंडिशन त्यांनी ठेवले होते. एकोणीसशे तेवीसला मग त्यांनी काँग्रेस सॉरी स्वराज्य पार्टी स्थापन का केली होती, तर पहा सी राजगोपालचारी आणि राजेंद्र प्रसाद यांचा विरोध होता की तुम्ही तसं पार्टी फोडू नका म्हणून. मग यासाठी त्यांनी पार्टीला फोडून त्यांनी कायदेमंडळात प्रवेश केला होता, एवढंच आहे फक्त. पुन्हा पहा मोतीलाल नेहरू यांनी नेहरू रिपोर्ट बनवलेली होती. ओके, आता हे थोडंसं तुम्ही बॅकवर्ड लिंकेजेस नक्की करून घ्याल. I hope हे संपूर्ण पॉईंट्स तुम्हाला समजले आहेत. पहा हेच प्रिलिमचं थोडंसं मटेरियल होतं कंबाईन परीक्षेला, त्यानंतर राज्यसेवा आणि यू पी सीला इव्हन you विचारलं जाऊ शकतं. I hope संपूर्ण पॉईंट तुम्हाला आता समजलेले आहेत. ओके, याच्या पुढचा इतिहास आणि मागचा इतिहास थोडासा वाचून घ्या, बॅकवर्ड लिंकेजेस तुमचे क्लिअर होऊन जातील. ओके, तर आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.